सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं पहिल्यांदाच 5 उमेदवार निवडून आलेत. पक्षाच्या आमदारामध्ये फाटाफूट होऊनही भाजप हे प्लसमध्ये राहिले, तर भाजप आमदारांच्या मदतीनं Congress चं वर्चस्वही राखलं गेले. बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये Congress नेत्यांना एकत्र आणून पॅनल उभं केलेल्या भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटाचे सुळके, अनिता विभूते दोघे तर कार्यकर्त्यांसाठी त्यांच्या विरोधामध्ये शड्डू ठोकलेले आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलमधून त्यांचे पुत्र आणि मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी व अतुल गायकवाड हे तिघे असे भाजपचे 5 जण निवडून आले. बाजार समितीच्या मागील संचालक मंडळात आमदार विजयकुमार देशमुख हे भाजपचे एकमेव संचालक होते. 20 वर्षांपूर्वी राजेंद्र गंगदे व केदार विभूते हे 2 संचालक होते. मात्र यावेळेस सर्वाधिक 5 संचालक निवडून आलेत. या निवडणुकीमध्ये अपेक्षेप्रमाणे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने यांच्या पॅनलने 13 जागा जिंकून सत्ता मिळवली असली तरी ग्रामपंचायत गटामध्ये आमदार सुभाष देशमुख यांची ताकद दिसून आली. आर्थिक दुर्बल घटक या मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून त्यांनी भोवली आहे, अन्यथा 4ही जागा मिळाल्या असत्या. गतवेळच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांच्या पॅनलला हार ही पत्करावी लागली होती. या निवडणुकीमध्ये सहकारात प्राबल्य असलेले Congress चे माजी आमदार माने, राजशेखर शिवदारे, सुरेश हसापुरे भाजपचेच आमदार कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आले आणि दक्षिणमधील 2-3 सोसायट्या सोडत सहकारामध्ये देशमुख गटांचं अस्तित्व नाही तरीही सहकारी संस्था मतदारसंघातील त्यांच्या उमेदवारांना 400हून अधिक मतं मिळालीत. ही जमेची बाजू आहे.